तुम्हाला माहित होतं का, गाजरपेक्षा रताळ्यामध्ये म्हणजे स्वीट पोटॅटोमध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण हे दुपटीने आहे. म्हणूनच मी नेहमी रताळ्याच्या वेगवेगळ्या हेल्दी रेसिपी ट्राय करत असते. त्या चविष्ट पण असतात आणि हेल्दी पण असतात. आजची रेसिपी बघून तर मुलांना नक्की तोंडाला पाणी सुटणार आहे. चला तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी रताळी स्वच्छ धुवून कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घ्या. नंतर त्याची साल काढून घ्या आणि चांगलं मॅश करून घ्या. हे सगळं एका बाउलमध्ये काढून घ्या. आणि आता इथे मी एक अंडं टाकलंय, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही यामध्ये एक पिकलेलं केळं टाकू शकता. त्यानंतर ओट्सची powder, vanilla essence, cinnamon powder म्हणजे दालचिनी पावडर आणि मध चवीनुसार टाकायचा आहे. सगळ्यात शेवटी चिमूटभर मीठ आणि लागेल तसं दूध टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर ते प्रॉपर मिक्स होत नसेल तर तुम्ही मिक्सरला एक गिरकी फिरवून घ्या आणि जसं डोसा इडलीचं बॅटर करतो तशा टेक्स्चरमध्ये ते झालं पाहिजे. तवा गरम झाल्यानंतर त्याला तूप किंवा बटर लावून घ्या आणि असे छोटे छोटे पॅनकेक काढून घ्या. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजू द्या आणि नंतर पलटी मारा. दोन्ही साईडनी सोनेरी कलर झाल्यानंतर हे आपले पॅनकेक रेडी आहेत. आणि हो, एक सांगायचं राहिलं, जर तुम्ही अंड वापरत नसेल आणि ते जास्त फ्लफी होण्यासाठी तुम्ही थोडंसं चिमूटभर खायचा सोडा वापरला तर ते खूप छान होतं. तुम्हाला अशाच रताळ्याची हेल्दी रेसिपी पाहिजे का?